नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र जशी आता ही मालिका पुढे जात आहे तशा या मालिकेतील काही चुकाही प्रेक्षकांच्या लक्षात येत आहेत, ज्या प्रेक्षक आता सोशल मीडियावर कमेंट्सच्याद्वारे बोलून दाखवत आहेत. तर काहीच प्रेक्षकांनी या मालिकेच्या लेखकाची अक्कलच काढली आहे. तर या मालिकेतील प्रेक्षकांनी शोधून काढलेल्या अशाच काही चुका आपण पाहूयात. तर या मालिकेतील सर्वात मोठी चूक म्हणजे लक्ष्मी निवास राहत असलेले भाड्याचे घर. त्यांचे हे घर इतकं प्रशस्त आणि मोठं दाखवलं आहे की एका मिडल क्लास फॅमिलीचंच हे घर असू शकत नाही. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या घराचं भाडं भरायला त्यांना परवडतं आहे, प्रत्येकाची सेपरेट रूमही त्यांना परवडते. मग त्याच पैशांमध्ये घराचा ई एम आय भरून स्वतःचं एक नवीन घर घेता येत नाही का त्यांना? दुसरी चूक म्हणजे परिस्थिती गरीब असूनही लक्ष्मी निवास यांना पाच मुलं दाखवण्यात आली आहेत. याशिवाय त्यांनी एक मुलगा दत्तक देखील घेतला आहे. एका मिडल क्लास व्यक्तीला एवढी मुले सांभाळणे परवडत परवडतं का? तिसरी चूक म्हणजे जयंत हा इतका श्रीमंत दाखवला असूनही त्याच्या घरात भांडी घासायला एक नोकर नाहीये. तो स्वतः भांडी घासतो. एवढ्या मोठ्या घरात एकही नोकर नाहीये. सगळं जे काही आहे ते डिजिटल आणि पासवर्डवरती चालणारं आहे. अगदी दरवाजे पण सगळे स्वच्छ लागतात, अप टू डेट लागतात त्याला. मग एवढ्या स्वच्छ घरामध्ये झुरळ कुठून आलं? आणि झुरळ आल्यानंतर जयंतने ते झुरळ जान्हवीसमोरच चिरगळून दुधामध्ये टाकून पिलं. ते झुरळ चुरगळल्यावरती त्याचा किती घाणेरडा वास आला असेल. त्याने हे हात स्वच्छ साबणाने जाऊन धुतले नाही, फक्त टिश्यू पेपरने ते हात पुसले. तेव्हा कुठे गेली होती त्याची स्वच्छता? मालिकेतील या सर्व चुका आता प्रेक्षकांच्या लक्षात येत आहेत आणि प्रेक्षक या मालिकेच्या लेखकाची अक्कल आता काढताना दिसत आहे. तर तुम्हाला या मालिकेमध्ये कोणत्या चुका दिसत आहे ते आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.